लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा सप्टेंबरच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता रोहिणी नयनाकडे येते आणि म्हणते, काय ग तुझी ती बहीण किती पुढे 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 करते आहे, मला तर कलाचा इतका राग येतो ना, तू कसं काय तिला सहन करतेस काय माहिती. म्हणजे प्रत्येक वेळेला काही झालं तरी आबांच्या पुढे मागे करणं, घरातल्यांची मनं जिंकणं, म्हणजे ही ना अतीच झालंय हिचं. मला हिचा खूप खूप राग येतो. या सगळ्यामध्ये तुला राग येत नाहीये का? मला तर असं वाटतं ना की हिला असा धडा शिकवावा, पण मी गप्प का बसते माहिती आहे का? कारण ती तुझी बहीण आहे, तुझी बहीण असल्यामुळे मी गप्प बसते. यावरती आता इकडे नैना म्हणते, काही नाही, माझी बहीण आहे म्हणून गप्प बसण्याची तुम्हाला काही गरज नाही आहे. तुम्हाला जे वाटेल ना ते करण्याची तुम्हाला मुभा आहे. या सगळ्यामध्ये माझी बहीण म्हणून तुम्ही गप्प बसू नका. यावरती रोहिणी म्हणते, अगं तेच सांगण्याचा प्रयत्न करते, दरवेळेला पुढे पुढे करून दरवेळेला पुढे पुढे करून ती बघ ना तुझं तुझं सगळं बाजू हेच करून घेते, म्हणजे दरवेळेला तुझा सगळा हक्क आहे तो ती हे घेऊन घेते, सगळ्यांच्या समोर ती चांगली बनते, वाहवा ती मिळवते आणि तुला तुला काही मिळवू देत नाहीये. मला खरंच तिचं काही कळत नाही बरं का, पण या सगळ्यामध्ये तुलाच आता तुझा हक्क मिळवायला पाहिजे. यावरती मग मात्र नैना सांगते, हे आत्तापासून नाही आहे, हे हिचं लहानपणापासून आहे. लहानपणापासून दरवेळेला पुढे पुढे करायचं, सगळ्यांच्या समोर हे करायचं, हाच हिचा प्लॅन असतो. यावरती मग मात्र रोहिणी तिला पटवायला लागते, हे बघ या सगळ्यामध्ये तू आता अडकून पडू नकोस, तुला काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे आता जर तुला आबांचा विश्वास जिंकायचा असेल तर तुला घरामधला सगळा ताबा घ्यायला पाहिजे. या सगळ्यासाठी ती जी काही कामं करते ना, म्हणजे अगदी अंजूपासून ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीपासून जे काही ती सगळं सावरते ना ते तुला करायला पाहिजे. यावरती चिडलेली नैना म्हणते, तुम्ही हे कसं सांगू शकता मला की मी घरातली सगळी कामं करायची आहेत म्हणून? नाही हं, मला घरातली कामं वगैरे काहीही जमणार नाही आहेत, मी काही कामं बिमं करण्यासाठी इकडे आलेली नाही आहे. मला खरं सांगायचं तर हे कामं बिमं जमणार नाहीत, तुम्ही कसं काय सांगू शकता कामं करायला? रोहिणी विचार करते, किती मूर्ख बाई आहे ही. आणि रोहिणी म्हणते, अगं तसं नाही, म्हणजे कामं करायची म्हणजे स्वतः कामं करायची नाही गं, ती कला मूर्ख करते स्वतः कामं, तुला स्वतः कामं करायची गरज नाही आहे. तू असा देखावा करायचा की तू सगळी कामं करतेस, कामं करून घ्यायची अंजू आणि बाकीच्या नोकऱ्यांकडूनच गं. फक्त आणि फक्त तुला असा देखावा करायचा आहे की घरामध्ये तुझं किती लक्ष आहे, क कलाप्रमाणे तू सगळ्यामध्ये काळजीपूर्वक काम करतेस, कलाप्रमाणे सगळ्या घराची तुला काळजी आहे आणि या घराची काळजी घेताना तू कोणत्याही प्रकारची चूक करत नाहीयेस. हे फक्त आबांच्या समोर आणायचं आहे, बाकी तुला काहीही करायचं नाहीये, कळतंय का तुला नैना? असं म्हणत मूर्ख नैनाला रोहिणी आता समजावून सांगत असते. नैना म्हणते, अच्छा म्हणजे मी फक्त सगळ्यांकडून कामं करून घ्यायची का? तसं असेल तर ती गोष्ट मात्र आता मला जमणार आहे, असं म्हणणं इकडे आता नैना बोलते. आणि आता रोहिणी आणि नैनाचं ठरतं, काहीही झालं तरीसुद्धा कलाचा सगळा हक्क, कलाचे सगळे अधिकार आणि कलाला जो घरात मान मिळतोय तो सगळा आपण हिरावून घ्यायचा.
तोपर्यंत इकडे आता नैनाला मूर्ख बनवून रोहिणी तिकडून निघते तर तिला रस्त्यामध्ये राहुल सापडतो. राहुल म्हणतो, ममा काय बोलत होतीस तिच्याशी तू? यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, काय बोलू, कारण माझा मुलगा तर पूर्ण निकम्मा आहे ना, त्याला कुठची काही गोष्ट सांगितली तर त्याला जमत नाही. त्याला एक साधी सोपी गोष्ट सांगितली होती की त्या मूर्त्या पळवायच्या आहेत आणि कलाला तोंडावरती आपटायचं आहे, ही जर का गोष्ट त्याला जमत नाही आहे साधी, तर त्याला बाकी गोष्टी काय समजणार आहेत आणि तुझ्याकडून काय अपेक्षा करू मी? राहुल म्हणतो, मम्मा दरवेळेला तू मला असंच बोलतेस, एखाद्या वेळेला मी चुकलो तर तू मला असं सारखं का बोलतेस? त्यावरती रोहिणी म्हणते, एखाद वेळेला? अरे तू नेहमीच तर चुकत आलेला आहेस, दरवेळेला तुझ्या हातून ह्या अशा चुका होतच राहतात, त्यामुळे तू मला सांगू नकोस की काय करायचं आणि काय नाही ते, असं म्हणत रोहिणी चिडलेली असते. राहुल म्हणतो, मम्मा तू सारखी सारखी मलाच का बोलतेस आणि त्या नैनाला का इतकी जवळ करतेस? रोहिणी म्हणते, कारण ती काहीतरी काम करते जे काम तुझ्याच्याने होत नाही ते. यावरती राहुल म्हणतो, मम्मा तू चिठ्ठीत काय लिहिलेलं आहेस? यावरती रोहिणी म्हणते, मी चिठ्ठीत लिहिलंय माझ्या या मूर्ख मुलाला जरा तरी अक्कल दे, चार गोष्टी करण्याची त्याला ताकद दे, काहीतरी आयुष्यामध्ये करून पुढे जाऊ दे, दरवेळेला दुसऱ्यांच्या ह्याच्यावर जगण्याची त्याला बुद्धी नको देऊस, प्रत्येक वेळेला स्वतःचं काम चुकवायची बुद्धी नको देऊस, प्रत्येक वेळेला हा असा मूर्खपणा करायची बुद्धी नको देऊस, असं म्हणत ती राहुलचा जितका अपमान करता येईल तितका अपमान करते. आणि आता राहुल चिडतो, मम्मा तू दरवेळेला असंच बोलतेस, असं दोघांचं आता चढ्या आवाजातलं बोलणं कला ऐकते आणि कला म्हणते, काही झालंय का, म्हणजे काही गंभीर विषय आहे का? यावरती रोहिणी म्हणते, नाही ग, माय लेकाचं आपलं असंच चाललंय. यावरती कला म्हणते, नाही मी रूममध्ये चालले होते ना आणि तेव्हा मला तुमच्या दोघांचा आवाज आला, मला वाटलं काही तुमचं महत्त्वाचं गंभीर बोलणं चाललंय का म्हणून तुम्हाला मी विचारायला आले. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, नाही ग असं काही नाही आहे, आमचं नॉर्मलच बोलणं चाललं होतं. आणि मग कला निघून गेल्यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, बघितलंस तिचं चारी बाजूला कसं लक्ष असतं ते, नाहीतर तू तुझं घरात ना लक्ष ना बिझनेसमध्ये लक्ष, मला तुझी खूप खूप कीव येते राहुल, सुधार आता तरी, असं म्हणत ती राहुलला टोमणा मारते. तोपर्यंत इकडे आता रॉकेट संगीता आणि दिनकर यांना भेटायला येतो. संगीता आणि दिनकर यांना भेटायला आल्यावरती तो घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि तो म्हणतो, दोन वाजेपर्यंत कलाताई आणि आम्ही जागून मूर्त्या बनवल्या होत्या, पण एक माणूस आला आणि त्यासोबत अनेक माणसं येऊन त्या मूर्त्या चोरीला जायला लागल्या. यावरती संगीता म्हणते, खरंच माझ्या कलाच्या नशिबामध्ये काय आहे कळतच नाही आहे. म्हणजे जरा कोणतं काम करण्याची तिने आता निर्णय घेतला की प्रत्येक वेळेला तिला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी काही ना काहीतरी होतच असतं. नाही नाही, माझ्या कलेला काही हे असं व्हायला नको. यावरती आता मात्र दिनकर म्हणतो, ऐक तरी तो पुढे काय सांगतोय. यावरती रॉकेट म्हणतो, तुम्ही कशाला काळजी करताय कलाताईची, कलाताईच्या भक्कम मागे उभा असलेला अद्वैत दादा आहेत ना, म्हणजे अद्वैत दाजी आहेत ते मात्र कलाताईची चांगली काळजी घेतात. तुम्हाला माहिती आहे का, त्यांना कळलं ना की मूर्ती चोरीला गेल्यात तेव्हा स्वतः गेले होते स्वतः गेले होते आणि त्यांनी या मूर्ती शोधून काढली. ती जी माणसं आहेत ना त्यांना बेदम मार दिला, त्यांना बेदम मार देऊन त्यांनी आता मूर्ती परत आणल्या. यावरती दिनकर म्हणतो, बघितलंस म्हणजे आपले जावई बापू किती चांगले आहेत ते. जावई बापू आपल्या लेकीची खूप काळजी घेतात, ते खूप बदललेले आहेत. यावरती संगीता म्हणते, हो तर जावई बापू बदललेत यात काही शंकाच नाही आहे, खरंच त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, असं म्हणत संगीता भलतीच खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता कला गणपती बाप्पाच्या इथे येते आणि गणपती बाप्पा आज तू माझी खरंच लाज राखलीस आणि या सगळ्यामध्ये अद्वैतने जे काम केलंय ना ते काम तर अप्रतिम आहे. अद्वैतचं माझ्याबद्दल वा बदललेलं वागणं या सगळ्यामध्ये मला त्याचं इतकं कौतुक वाटतं ना, म्हणजे तो माणूस म्हणून खूपच चांगला आहे. तो बाकी सगळ्यांशी खूप चांगला वागतो, पण माझ्याशी माझ्याशी ज्या तुसडेपणाने वागायचं ना ते त्याचं वागणं बदललंय. काळजी घेतो. रक्षाबंधनला माझ्या आई वडिलांना म्हणजे माझ्या आई बहिणीला इकडे घेऊन आला. त्याचं जितकं मला हे वाटतं ना खरंच खूप कौतुक आहे. आणि मला असं वाटतं की त्याने जी काही चिठ्ठी दिलेली आहे ना त्याची जी काही इच्छा आहे ना ती इच्छा तू पूर्ण करावीस. गणपती बाप्पा अशी कोणाची चिठ्ठी कुणी वाचू नये, पण मला असं वाटते जर मी अद्वैतची चिठ्ठी वाचून त्याची इच्छा मला कळाली तर त्याची इच्छा मी नक्की पूर्ण करू शकेन ना. त्याच्या मनात जे काही आहे ते पूर्ण करण्याची मला संधी मिळेल. म्हणजे आत्तापर्यंत त्याने माझी इतकी मदत केली, प्रत्येक वेळेला तो माझी मदत करत आलाय आणि माझी मदत करत असताना त्याने मला कधीही दुखावलं नाही. तसंच त्याची इच्छा पूर्ण करायची आहे मला, त्यासाठी मी पाहू का ही चिठ्ठी? ही चिठ्ठी पाहून त्याची इच्छा मी पूर्ण करू का? असं म्हणत कला आता अद्वैतची चिठ्ठी पाहण्यासाठी गणपती बाप्पाच्या समोर उभी असते आणि ती विचार करत असते, काय करू, चिठ्ठी पाहू नको पाहू. कलाला या सगळ्यामध्ये आता अद्वैतची चिठ्ठी पाहून त्याला मदत करण्याची इच्छा असते आणि कला गणपती बाप्पाच्या समोर उभी असते. आता बराच वेळ होतो आणि आता इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन सुद्धा होत असतं. गणपती बाप्पाचं विसर्जन होतं आणि त्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येतं की कला घरामध्ये नाही आहे. विसर्जन करून आल्यावरती कला कुठेतरी गायब झालेली असते. मग मात्र रजनी म्हणते, अद्वैत काय रे, कला कुठे आहे? यावरती अद्वैत म्हणतो, काकी अगं घरातच असेल ना, म्हणजे रूममध्ये तर नाही आहे ती, घरात कुठेतरी असेल की. रजनी म्हणते, नाही रे, म्हणजे ती स्वयंपाक खोलीत बऱ्याचदा असते, पण ती स्वयंपाक खोलीत नाही, इकडे हॉलमध्ये नाही, रूममध्ये नाही, कुठे गेले? यावरती अद्वैत म्हणतो, गेली असेल कुठेतरी बाहेर, येईलच ती. रजनी म्हणते, नाही रे, पण इतका वेळ ती अशी कुठे बाहेर थांबत नाहीये, म्हणून मला जरा काळजी वाटते इतकंच. असं म्हणत रजनी आता कला नाहीये हे अद्वैतच्या निदर्शनास आणून देते. त्यावरती आता मात्र इकडे आबा म्हणतात, काय रे अद्वैत, म्हणजे अशी गेले तरी कुठे ती, मला काळजी वाटते बरं का. यावरती आता मात्र इकडे इकडे आता अंजू असते ती रूममध्ये येते, इकडे तिकडे पाहते पण कुठेच कला दिसत नाही. मग सगळ्यांना चिंता वाटते. त्यावरती चिडलेली सरोज म्हणते, काय चाललंय त्या मुलीसाठी तुमचं सगळ्यांचं इतकं? गेली असेल कुठेतरी, इतका विचार करण्याची काय गरज पडली तुम्हाला? हा विचार करण्याची तुम्हाला काही गरज नाही. प्रत्येक वेळेला त्या मुलीची बाजू घेऊन ती कुठे गेले, ती काय करते, ती हे करते का, ती ते करते, हे सगळं करण्याची तुम्हाला काहीच गरज नाही आहे असं म्हणत चिडलेली सरोज आता सगळ्यांवरती ओरडायला लागते. पण आबांना मात्र आता कलाची काळजी वाटत असते. आबा म्हणतात, काय रे अद्वैत, बोल ना, कुठे गेले ती? मला काही कळतच नाहीये. अद्वैत म्हणतो, आबा खरंच मला माहीत नाहीये, मी एक काम करतो, मी ना तिच्या घरी कॉल करून बघू का? यावर ती चिडलेली सरोज म्हणते, काय चाललंय काय तुमचं? साधी ती मुलगी कुठे गेली असेल तर तुम्ही इतके का पॅनिक होताय? तिला ना सवयच आहे आपलं महत्त्व वाढवण्यासाठी काही ना काहीतरी नाटक करायचं दरवेळेला. तिचं काय हे आज नवीन आहे का? दरवेळेला काही कार्य असलं की हिची नाटकं काही संपतात का? हिची नाटकं चालूच असतात आणि तुम्ही सगळेजण हिच्या नाटकांना भुलता. मला तर काही कळतच नाही की इतकं काय आहे तिचं, असं म्हणत सरोज चिडलेली असते. पण अद्वैतला मात्र या सगळ्यामध्ये आता आता हे सगळं करणं भागच असतं. त्यावरती नैना म्हणते, नाही नाही, हिला सवयच आहे स्वतःचं महत्त्व वाढवायची. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, आबा मी तिच्या घरी फोन लावतो, तिच्या घरी फोन लावतो, कदाचित ती घरी गेली असेल तर, असं म्हणत अद्वैत फोन लावतो. आणि आता इकडे अद्वैत जावयांचा फोन आल्यावर ती दोघंही जरा गडबडतात आणि गडबडीतच फोन उचलतात. आणि आता इकडे लगेच सरोज म्हणायला लागते, हा जावई बापू बोला की, काय म्हणताय, तुमच्या गणपतीचं विसर्जन वगैरे झालं का? यावरती अद्वैत म्हणतो, हो विसर्जन वगैरे झालेलं आहे. यावरती मग मात्र आता इकडे संगीताच विचारते, मग कला कुठे आहे, काही कामाची गडबड चालले का? यावरती आता अद्वैतला समजतं की म्हणजे कला इकडे आलेली नाहीये आणि आता कला घरी नाहीये हे तो त्या संगीता आणि दिनकरला सांगून टेन्शन द्यायला तयार नसतो. त्यामुळे अद्वैत आता म्हणतो, काही नाही, मी सहजच कॉल केला होता, म्हणजे तुमचं कसं काय चाललंय हेच विचारण्यासाठी. कला थोडी कामामध्ये बिझी आहे, ती नंतर करेल तुम्हाला फोन, असं म्हणत अद्वैत सांगतो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या बरं का, असं म्हणत अद्वैत फोन ठेवतो. संगीताला इतकं भारी वाटतं, तुम्हाला माहिती आहे का जावई बापूंनी आपल्याला काळजी घ्या म्हणून सांगितलंय, असं म्हणत आता मात्र संगीता खूपच खुश होते. दिनकर म्हणतो, हो तर जावई बापू आपले पूर्णपणे बदललेत, ही गोष्ट मात्र तितकीच खरी आहे. तोपर्यंत इकडे आता कला एका मंदिरात आलेली असते. बहुतेक कलाने अद्वैतने लिहिलेली चिठ्ठी पाहिलेली असते. बहुतेक कलाने ती चिठ्ठी पाहिल्यामुळे कला खूप दुखावली गेलेली असते आणि दुखावलेली कला मात्र या सगळ्यामध्ये आता गणपतीच्या मंदिरामध्ये येऊन बसलेली असते. म्हणजे कलाने ती चिठ्ठी वाचलेली असते आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं सगळं तिला कळालेलं असतं की अद्वैतने या सगळ्यामध्ये म्हणजे आता आपल्यासोबत जे काही वागतो आहे ते आबांच्या तब्येतीसाठी वागतोय आणि या सगळ्यामध्ये तो अडकलेला आहे, कारण सरोजला या सगळ्यामध्ये हे आवडत नाहीये. हे सगळं सगळं कलाला समजल्यामुळे ती खूप उदास असते आणि अद्वैतचं तिच्यासोबतचं वागण्याचा ती विचार करत असते. म्हणजे हे सगळं नाटक होतं का? कलाला काहीच कळत नसतं, कशावरती विश्वास ठेवावा कशावरती विश्वास ठेवू नये. म्हणजे आपल्या मंगळागौरीच्या दिवशी लक्ष्मीचा मान देणं, त्यानंतर रक्षाबंधनला आपण खुश व्हावं यासाठी या दोघींना घेऊन येणं, हे खरंच एक नाटक होतं का? काय होतं हे सगळं? कलाला काही कळत नाही आणि आता कला उदासपणे बसलेली असते. इकडे अद्वैत फोन ठेवतो आणि आबा ती तर तिच्या माहेरी सुद्धा गेलेली नाहीये, नक्की कुठे गेले मलाच काही कळत नाहीये असं म्हणत अद्वैत आबांना ती गोष्ट सांगायला लागतो. आबा म्हणतात, अद्वैत मी एक गोष्ट विचारू का? यावरती अद्वैत म्हणतो, बोला ना आबा. आबांची थोडी तब्येत बिघडायला लागली असते. त्यावरती मग मात्र आबा म्हणतात, अद्वैत म्हणजे तुझ्या आणि तिच्यामध्ये काही भांडण, तुमच्या दोघांच्यात काही भांडण झाले का? तू तिला काही बोललायस का की ज्याच्यामुळे ती घर सोडून निघून गेले? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही तसं काही नाही आहे आबा, अहो माझं आणि तिचं काही भांडणच झालेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र सोहम म्हणतो, आबा तुम्ही शांत व्हा, तुमची तब्येत बिघडेल. आबा म्हणतात, नाही नाही, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये अद्वैत आणि कला या दोघांचं काही भांडण झालं असेल तर रागावून ती गेली असेल तर. आता सरोज चिडते आणि सरोज म्हणते, आबा काय चाललंय तुमचं? म्हणजे दरवेळेला त्या मुलीची बाजू घेऊन तुम्ही दरवेळेला अद्वैतला बोलता, काहीही झालं की तिची बाजू घेता आणि अद्वैतला बोलता, तिची काही चूक नाही आहे का? यावरती आबा म्हणतात, नाही सरोज, अगं असं नाही आहे, म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तीची खबर ही फक्त आपल्यालाच असते ना, म्हणून मी अद्वैतला विचारतो आहे, कारण अद्वैत ही आता कलाच्या जवळची व्यक्ती आहे की नाही, त्यामुळे मी त्याला ही गोष्ट विचारतोय की तुला काही माहिती आहे का? बाकी माझा तसा काही उद्देश नाही आहे, तू गैरसमज करून घेऊ नको. हा सगळा विचार करत असताना किंवा हे सगळं बोलत असताना आबांचा आवाज लो होत असतो, आबांचा बी पी लो होतो, आबांना या सगळ्यामध्ये त्रास व्हायला लागतो, श्वास घ्यायला त्रास होतो आणि हे सगळ्यांना कळतं आणि त्यानंतर सगळेच जण हादरतात. आबा काय होतंय, आबा काय होतंय? सरोज जी आता मोठेपणाने तोरा मिरवत असते ती सरोजसुद्धा थोडीशी डाऊन येते आणि आबा काय झालं, आबा तुम्ही तब्येतीची काळजी घ्या असं म्हणत सगळेच जण आबांच्या इकडे धावत असतात आणि आबा आता इकडे एकदम पॅनिक झालेले असतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणीने दिलेला कानमंत्र नैनाच्या लक्षात येतो आणि नैना धावत पळत येते, आबा काय होतंय, आबा काय होतंय, तुम्ही काळजी करू नका बरं, मला असं वाटतंय की तुम्ही ना तुमच्या रूममध्ये चला, मी तुमचं जेवण तुमच्या रूममध्ये घेऊन येते, तुम्ही तुमच्या रूममध्ये जेवून घ्या आणि आराम करा, सकाळपासून तुम्ही नीट काही खाल्लेलं नाही आहे ना, त्यामुळे तुमची तब्येत बिघडले, चला चला असं म्हणत ती आता आबांची तब्येत बिघडले तरी तुम्ही हे खा तुम्ही ते खा हे बोलणं काही थांबवत नसते. त्यावरती आता मात्र इकडे बरोबर बोलण्यासाठी रोहिणी म्हणते, बघितलं आबा, म्हणजे खरं सांगू तर ती इतक्या टेन्शनमध्ये आहे, तिची बहीण गायब आहे, बहीण कुठे गेले माहिती नाही आहे, तिला खूप टेन्शन आहे, तरीसुद्धा तिला तुमच्या तब्येतीचंच पडलंय. ती बघा ना तुमच्या कशी पुढे मागे करते आहे. तिला खरंच या घरची आदर्श सून म्हणायला हरकत नाही आहे. म्हणजे कला जितकी बेजबाबदार आहे ना तितकीच नाही ना आदर्श सून आहे असं मला वाटतं. म्हणजे बघा स्वतःचं दुःख विसरून ती या घरासाठी किती झटती आहे ते. बरोबर वागतेस हा तू नाही ना, कलापेक्षा तूच या घरची आदर्श सून आहेस असं म्हणत इकडे आता रोहिणी मुद्दामच नैनाला हरभऱ्याच्या झाडावरती चढवत असते. तोपर्यंत आबा म्हणतात, बाजूला व्हा सगळ्यांनी, मला कुणा कुणाचं काही ऐकायचं नाही आहे, मला रूममध्ये पण यायचं नाही आहे, जोपर्यंत कला मला भेटत नाही, ती इथून का गेली सांगत नाही आहे तोपर्यंत मी रूममध्ये येणार नाही, ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हणत आबा मात्र इकडे आता नैनाला फटकारतात, रोहिणीला फटकारतात आणि कला आल्याशिवाय मी काहीही करणार नाही अठ असं ठामपणे सांगतात. आता इकडे दोघींचा प्लॅन फ्लॉप होतो. रोहिणी म्हणते, आबा ही जर का इतकी तुमची काळजी घेत आहे तर तुम्ही हिच्याशी असं का वागताय, असं का तिला ट्रीट करताय? यावरती आबा म्हणतात, मला कुणाची काळजी नको आहे, मला कुणाचं काही नको आहे, निघा तुम्ही इथून. असं म्हणत चिडलेले आबा आता मात्र नैना आणि रोहिणी दोघींनाही चांगलेच फटकारतात आणि मला फक्त कलालाच भेटायचं आहे असं ठामपणे सांगतात. त्यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते, ठीक आहे बस झालं, आता हे सरप्राईज आणि हे नि ते आता मला कंटाळा आलेला आहे, मला या सगळ्यामध्ये कुठे गेले कला हा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे असं म्हणत ती आता ताबडतोब इकडे फोन लावते ती म्हणजे संगीताला. संगीता ॲक्च्युली झोपलेली असते, खूप रात्र झालेली असते, पण कला कुठे नसते, त्यामुळे रात्रीच्या वेळेला नैनाने कॉल केलेला असतो आणि संगीता गडबडते आणि ती म्हणते, अहो नैनीचा फोन आहे, काय तिची तब्येत बिब्येत खराब असेल का, काय झालं असेल असं म्हणत ती आता कॉल उचलते. कॉल उचलल्यावरती मग मात्र इकडे आता संगीता म्हणायला लागते, काय गं नाही नाही तब्येत बरी आहे ना तुझी, काय गं तुला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे का, बोल आम्ही येऊ का, काय झालंय असं म्हणत संगीता काळजीपोटी विचारते. त्यावरती आता मात्र इकडे नैना म्हणायला लागते, काही नाही आहे, मला कसलं काही झालेलं नाही आहे, मला एक गोष्ट तू सांग बरं, या सगळ्यामध्ये कला तिकडे आले का? यावरती आता संगीता म्हणते, कला कला का इकडे येईल, मला मगाशी जावई बापूंचा फोन आला होता आणि त्यांनी मला विचारत होते, पण ते असं नाही म्हटले की कला इकडे आले का, ते म्हटले कला तिकडेच आहे. यावरती नैना म्हणते, तेच तर सांगते, कला ताई कुठेतरी गेलेली आहे, कला गायब झाली, तिला कळत नाहीये का या घरामध्ये उगाचच सगळ्यांना वेठीला धरून ती काय करते ते, या सगळ्यामध्ये आबांची तब्येत बिघडते, तिला समजत नाही इतक्या रात्री कुठे जाऊन बसले ती असं म्हणत नैना आता संगीताला कला गायब झाले हे सत्य सांगते आणि संगीताला धक्का बसतो. अशा वेळेला कला गेली कुठे हा एकच प्रश्न तिच्या मनामध्ये येतो आणि आता ती म्हणते, अहो कला गायब आहे, सग मगाशी जावई बापूंनी तेच विचारायला आपला कॉल केला होता की कला इकडे आले का, पण कला इकडे आलीच नव्हती. यावरती नैना म्हणते, बघ ना कला ताईला किती बेजबाबदार वागते ते, मला तर काही कळतच नाहीये की असं कोणी का वागू शकतं. कला मात्र इकडे गणपतीच्या मंदिरामध्ये येऊन बसलेली असते आणि या सगळ्याचा फक्त विचार करत असते की नक्की काय घडलंय काय नाही, अद्वैत का असं वागला. आता मात्र अद्वैत काहीच कळत नाही, त्याला कळत नाही की आता काय करावं. मग कलाला शोधायला अद्वैत निघतो, तो कंटिन्युअस फोन करत असतो, पण कला इकडे देवळाच्या पायऱ्यांवर झोपलेली असते आणि काही गुंड कलावरती हमला करतात आणि आता ते गुंड कलाला त्रास देत असताना कलाला वाचवण्यासाठी अद्वैतची दमदार एंट्री होणार का, अद्वैत कलाला वाचवणार का, हे पाहणं रंजक ठरणार.